नमस्कार. विठूच्या वाडीमध्ये एकच चर्चा रंगलेली असते. इंदू लवकरच आता शाळा सुरू करणार आहे, ते पण सामान्यांसाठी, आणि त्या शाळेमध्ये भरपूर काही सुविधा असतील. आता ही बातमी थेट मोहितरावपर्यंत पोहोचल्यावर मोहितरावची झोपच उडालेली असते. मोहितराव स्वतःशी बोलत असतो, शेवटी या इंदूने भर कीर्तनामध्ये मला दिलेलं चॅलेंज पूर्णच करायचं स्वप्न हाताशी बांधलं आहे. या इंदूला विठूच्या वाडीत शाळा सुरू करण्यासाठी मुंबई शिक्षण मंडळाकडून एवढा मोठा निधी उपलब्ध झाला आहे, तेही इंदूकडे कोणतंही पद नसताना. आता जर हे सगळ्या पंचक्रोशीत कळलं तर निश्चितच माझं नाक कापलं जाईल. मी एवढ्या मोठ्या लेवलचा आमदार असूनही मी स्वतः विठूच्या वाडीत शाळा सुरू करू शकलो नाही. त्यामुळे लोक येत्या काही दिवसातच माझ्यावर थुंकतील, मला राजकारणातून हद्दपार करतील, अशी भीती आता मोहितरावला खूपच भेडसावत असते. आणि लगेचच आता मोहितरावने थेट आपल्या काही सहकाऱ्यांना बोलवून असं म्हटलेलं असतं, जरा शोधून काढा नक्की इंदूला कुठे शाळा सुरू करण्यासाठी परमिशन मिळाली आहे, त्या जागेवर जाऊन हल्लाबोल करा, तिथे इंदूला शाळा उभी करून देऊ नका. तिथे हवं असेल तर तुम्ही असं काही सिद्ध करा की तिथे भूत आहे, भूताचा मळा आहे, त्यामुळे तिथे आपले आसपासचे पालक निश्चितच पोरांना शाळेत पाठवण्याचा विचार करणार नाहीत. त्यावर लगेचच आता ते सहकारी म्हणत असतात, अगदी बरोबर बोलता मोहितराव, तुम्ही काळजी करू नका, आम्ही बघतो काय करायचं. आणि लगेचच आता इंदू ज्या ठिकाणी शाळा उभी करणार असते तिथे आधीच या लोकांनी लोकांना घाबरवायला सुरुवात केलेली असते की इथे भूताचा मळा आहे. आता त्याच ठिकाणी जर इंदू शाळा उभी करणार असेल तर खूप भीतीदायक आहे, अशी बातमी विठूच्या वाडीत लोकांपर्यंत पोहोचलेली असते. आता इंदूने आपल्या काही सहकाऱ्यांना घेऊन तिथे शाळा सुरू करण्यासाठी तपासणी केली असता तिथे आता भूताचा मळा आहे ही बातमी इंदूला देखील जेव्हा कळते त्यावेळेला इंदू लोकांसमोर आता एकच म्हणत असते, काळजी करू नका, भूताचा मळा आहे हे तर समोरच्या मोहितरावच्या माणसांनी उगाचच तुमच्या मनात भीती पसरवलेली आहे, असं काही नाही आहे. तुम्ही तुमच्या मुलांना इथे शाळा सुरू झाल्यानंतर शाळेत नक्की पाठवा. पण काही ना काही अशा गोष्टी तिथे घडतच असतात ज्यामुळे आता पालकांनी स्पष्टपणे तिथे सुरू होत असलेल्या शाळेमध्ये आपल्या मुलांना पाठवण्यास नकार दिलेला असतो. त्यामुळे इंदू आता खूपच चिंतेत असते. आता नेमकं काय करायचं? त्यावेळेला व्यंकू महाराज म्हणत असतात, इंदू तू तुझं काम सुरू ठेव, तिथे विठूच्या वाडीत जी शाळा उभी करायची आहे ती सुरू कर, बघ त्यानंतर मला खात्री आहे नक्कीच आपल्या विठूच्या वाडीतील पालक आणि आसपासच्या गावातील लोक देखील शाळेत मुलं पाठवतील.
पण दुसरा दिवस उजाडलेला असतो. आता तिथे काही केल्या कोणीही आपल्या मुलांना शाळेत पाठवणार नाही असा निर्णय मोहितरावच्या माणसांनी घेतलेला असतो. त्यामुळे आता इंदू लगेचच बोलत असते, म्हणजे स्वतःहून तर शाळा उभी करायची नाही, लोकांना स्वतः आमदार असूनही कसल्याही सुखसोयी द्यायच्या नाही, लोकांच्या जीवावर निवडून यायचं आणि त्यांचेच पैसे खायचे. आणि मी जर एखादं चांगलं काम हाती घेतलं आहे तेही लोकांकडनं पैसे न घेता, तर या मोहितरावच्या पोटात दुखतं काय? आता तर या मोहितरावला सरळ केलंच पाहिजे. आणि लगेचच आता इंदू म्हणत असते, व्यंकू महाराज आज तर या मोहितरावला मी सोडणार नाही. तेवढ्यात आपण पाहतोय अधोक्षज म्हणत असतो, इंदू इंदू शांत हो, अशा प्रकारे चिडून काहीच होणार नाहीये. माझं ऐक, ज्या ठिकाणी आपण शाळा उभी करतोय ना तिथे भूताचा मळा आहे अशी बातमी पसरवणाऱ्या त्या चार लोकांना आपण पकडून आपल्या विठूच्या वाडीत उभं करायचं आणि त्यांच्याकडनंच या लोकांना सत्य कळवून द्यायचं. त्यावर लगेचच आता ठीक आहे असं म्हणत इंदू, पप्या, व्यंकू महाराज आणि गावातले एक दोन जण असं सगळ्यांनी मिळून त्या चार लोकांना धरलेलं असतं आणि भर चौकामध्ये बांधून त्यांच्याकडनं वधवून घेण्याचा प्रयत्न केलेला असतो. पण ती मोहितरावची माणसं माजोरडी असतात. ती म्हणत असतात, आम्ही तर काही सत्य सांगायला गेलो तर लोकांचा आमच्यावर विश्वास नसतो ना, हवं असेल तर तुम्ही त्या भूताच्या मळ्याच्या शाळेत पोरांना पाठवा, त्यानंतर तुमच्या मुलांना जर भूताने पकडलं तर आम्हाला सांगू नका, आम्ही तर तुम्हाला आधीच अलर्ट केलंय. त्यावर लगेचच आपण पाहतोय थेट अधोक्षज म्हणत असतो, गप बस रे नरसाळ्या, खोटं नाटं बोलून लोकांना घाबरण्याची गरज नाहीये. आणि एकच सांगतो मी, भूताचा मळा भूताचा मळा हे फक्त आपणच तयार केलेली एक संकल्पना आहे. जर आपण तिथे म्हटलं की भूत नाहीये तर भूत नाहीये. भूत भूत म्हणजे नेमकं काय? आजपर्यंत कोणालाही भूत भेटलेलं नाहीये. असा एखादा व्यक्ती मला दाखवा ज्याने याआधी या गावात भूत पाहिलंय. आधी साधारण वर्षभरापूर्वीही आपण पाहिलं असेल की या गावात भूताने लोकांना अक्षरशः त्रास दिलं होतं. साडीवाली बाई, मोठ्या केसवाली बाई अशी भूतं फिरत होती. पण ती सगळी एका राजकीय पुढाऱ्याची माणसं होती, का तर त्या ठिकाणची जागा बळकावण्यासाठी. त्यावर लगेचच आपण पाहतोय विठूच्या वाडीतील लोकांना आता अधोक्षजचं म्हणणं पटायला लागलेलं असतं आणि ही बातमी जेव्हा मोहितला कळते तेव्हा मोहित लगेचच त्या जागेवर येतो आणि बोलू लागतो, गावकऱ्यांनो, या इंदू आणि अधोक्षजवर अजिबातच विश्वास ठेवू नका, कारण ही दोघं त्या जागेला लुबाडण्याचा प्रयत्न करत आहेत. आज तुम्हाला त्या ठिकाणी शाळा बांधून देतील, काही महिने फ्री देखील देतील, पण नंतर तुम्हाला हजारो रुपये त्या शाळेला मोजावे लागतील. बघा, विचार करा. त्यावर मात्र आता थेट तिथे अचानकपणे आलेल्या गोपाळने जोरातच म्हटलेलं असतं, मोहित्या, आठवतंय ना, काही महिन्यांपूर्वी तुला गावाच्या वेशीबाहेर अक्षरशः कुदव कुदव कुदवली होती. त्यावर लगेचच आता मोहितराव म्हणत असतो, हो ना, गावाच्या वेशीबाहेर तू मला मारण्याचा प्रयत्न केला होतास आणि त्यावेळेला जर मी पोलिसात तुझ्या विरोधात तक्रार केली असती ना तर चांगला बाराच्या भावात गेला असतास. त्यावर लगेचच आता गोपाळ म्हणत असतो, का नाही केलीस मग? इंद्रायणीला छेडलं होतंस त्यावेळेला, त्यामुळे मी तुला चोपली होती आणि तू माझ्या विरोधात तक्रार करणार काय? चल, आज तू काहीच नाही केलंय असं समजूया आपण, तरीही मी तुला इथे भर चौकात कुदवणार, बघतो ना कोण तुला वाचवायला येतं. त्यावर लगेचच आपण पाहतोय मोहितराव दोन पावलं मागे होतो आणि म्हणत असतो, गोपाळ, अशी दादागिरी सहन करणार नाही मी, माझे वरपर्यंत कॉन्टॅक्ट आहेत. त्यावर लगेचच आता गोपाळ म्हणत असतो, तेच मला पाहायचं आहे, गावात शाळा सुरू करण्यासाठी तुझ्या कॉन्टॅक्टचा काही उपयोग झाला नाही, पण आता मी तुला चोपणार आहे तर तू स्वतःच्या बचावासाठी वरच्या कॉन्टॅक्टचा वापर करणार काय? बघूया कोण येतंय मंत्री संत्री, आता त्यांना पण बघून घेतो मी. असं बोलून आता गोपाळने मोहितरावची कॉलर धरलेली असते आणि त्याला थेट गाडीमधून बाहेर खेचलेलं असतं. आता अशातच मोहितराव म्हणत असतो, लांब हो गोपाळ, असं वागू नकोस. पण गोपाळने जे आता मोहितरावला तुडवायला सुरुवात केलेली असते त्यानंतर आता थेट मोहितरावची अवस्था अत्यंत बिकट झालेली असते. इकडे आपण पाहतोय मोहितरावला स्पष्टपणे आता कळून चुकलेलं असतं की या गोपाळ किंवा विठूच्या वाडीच्या लोकांच्या नादी लागलं तर अशीच अवस्था होणार. मोहितराव हात जोडत असतो, माफ कर मला, चुकलो मी. त्यावेळेला व्यंकू महाराज म्हणत असतात, गोपाळ सोड त्याला, माफी मागतोय ना तो. त्यावर गोपाळ म्हणत असतो, नाही बाबा, याला तर मी याची जागा दाखवूनच देणार आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, गोपाळने याला चांगलीच कुदवून तोडून फोडून ठेवायला पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.